आले. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यविमलमचलं सर्वादिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अलंकापुरी रम्य सिंहासनं पदांभोजे तेजस्फूर्ति प्रवेशकं विधेन्द्र विद्ये सदा स्वयं मानव समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवं, समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवं. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. ओम श्री कृष्णाय वासुदेवाय हरि परमात्मने प्राणक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः, गोविंदाय नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःख हरी तुझवीन शंभो मज कोण तारी.
तुझ विन शंभो मज कोण तारी. ओम नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्कराय पूर्ण कीर्ती, नमो सद्गुरु भास्कराय पूर्ण कीर्ती. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबां की जय. सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबां की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. सांब जय नमः पार्वती पते शिवा हर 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 महादेव. गोपाल कृष्ण भगवान. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गणेशाय नमः. श्री गोपाल कृष्णाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. तरी तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगर्वता करावी दास्य सकळ. मग अपेक्षित आपुले तेही सांगितले पुशिले, जिने अंतकरण बोधले संकल्पानये. माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर भगवान यावत जीवाच्या कल्याणासाठी, त्यांच्या आमच्या उद्धारासाठी ज्ञानोबारायाने विश्वकल्याणाकरिता ज्ञानेश्वरीचं अवलोकन केलं. आणि भगवान ज्ञानोबाराय म्हणतात आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अरे बाबा, तुला ह्या जीवनामध्ये या बहु नदीमधून तरुण जायचं असेल आणि परब्रह्म स्वरूपाला ऐक्य व्हायचे असेल, स्वरूप स्थितीचा आनंद उपभोगायचा असेल, ब्रह्म आनंदामध्ये जर तुला मग्न व्हायचं असेल तर तुला एक पर्याय आहे. तो म्हणजे काय? तरी तनु मनु जीवे चरणाशी लागावी आणि अगर्वता करावी दासी सकळ. तन म्हणजे शरीर आहे आणि मन म्हणजे अंतःकरण आहे.
तनाने मनाने जो ज्याशी एकरूप होतो. आणि त्याच्या पुढे पर्याय सांगितला की चरणाशी लागावे. कशाने? देहाने, चारी देहाने, पाच प्राणाने, बर का, पंचप्राणही त्याच्याशी अर्पण करावं, त्याच्याशी एकरूप व्हावं आणि एकरूप होऊन त्याच्याशी संवाद करावा. ज्या वेळेला एकरूप झाला, एकरूप झाला किंवा एकरूप होण्यासाठीच काय करावं लागेल तर तनाने मनाने अंतकरणपूर्वक त्याच्याशी सेवा करावं लागतो. सेवा तरी काय आहे? श्री गुरुच्या सेवेचं जे ब्रह्मबोधाला प्राप्त होण्यासाठी काय करावं लागल? श्री गुरु हे ज्ञानाचं घर आहे. कशाचं घर आहे? ज्ञानाचं घर आहे. आणि त्या ज्ञानाच्या घरामध्ये इतका भंडार भरलेला आहे ब्रह्मानंदाचा, स्वरूपाचा, सुखाचा, परमानंदाचा साठा भरलेला आहे त्याच्यामध्ये ज्ञानाचा. आणि त्या ज्ञानाला प्रवृत्त होण्यासाठी, त्या ज्ञानाला प्राप्त होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? सेवा करायची आहे. सेवा हा दारवंटा. त्या ज्ञानग्रहात प्रवेश करण्याआधी दारवंटा म्हणजे उमरवट्यावरून आत जाण्याचा जो विषय आहे तो उमरवटा आहे. आणि तो उमरवटा म्हणजेच सेवा आहे. सेवा करून सेवा करून सेवेला पात्र झाला तोच अधिकारी त्या उमरवठ्याला पार करू शकतो, अन्यथा उमरवठा तो पार करू शकत नाही. आणि त्या उमऱ्याच्या आत ज्ञानघरात प्रवेश करायचा असेल, ज्ञानघर नाम ब्रह्मरूप, आणि त्या ब्रह्मरूपाला आत्मस्वरूपाला प्राप्त व्हायचा असेल आणि त्या घरातला आत्म आनंद जर लुटायचा असेल तर काय करावं लागेल? सेवा हा दारवंटा. सेवा हा दारवंटा आहे. आणि त्या द्वारामध्ये प्रवेश करता करता सेवा हा दारवंटा म्हणजे उमरवटा आहे. आणि त्या उमऱ्यावर जाऊन इतकी सेवा करावं लागते. कशी करावं लागतं तर पुढच्या ओळी सांगतात, तनो मनु जीवे कशी सेवा करायची आहे? तर तनाने, मनाने, ध्यानाने, अंतकरणाने पूर्वक समर्पित होऊन त्याच्याशी एकरूप व्हावं. आणि एवढी सेवा करून, एवढा आनंद भोगून मी इतकं केलं असा किंचितही मनामध्ये शंका आली तर तेवढं एवढं केलं आणि फुकट गेलं, शंका सुद्धा आली नाही पाहिजे. त्याचं नाव सेवा आहे. सेवा करून सेवेचा भाव अंतकरणात उत्पन्न झाला आणि त्या भावाला विसरून गेला. विसरून गेला त्याचा अर्थ असा आहे त्याच्याशी एकरूप झाला. जसं मीठ समुद्रामध्ये हरपून जात, कसं तैसा समरस झालो तुझ माझी हरपलो, तसा समरस व्हावं.
तुझ हरपलो.
जसं मीठ समुद्रात हरपून जात. हरपून जात याचा अर्थ त्या समुद्राशी एकरूप होत. तसा सेवेमध्ये माणूस हरपून जावं. हरपून जावं याचा अर्थ त्याच्या स्वरूपात विलीन व्हावं, त्याच्या स्वरूपात एक व्हावं. ज्यावेळेला त्या स्वरूपामध्ये एकरूप झाला तर द्वैत उरलंच नाही. या स्थितीला जाण्याला काय करावं लागतं? सेवा हा दारवंटा. आणि त्या दारात जाण्यासाठी, ज्ञानाच्या घरात प्रवेश करण्यासाठी सेवा हा दारवंटा. इतकी सेवा केल्याच्या नंतर त्या घरामध्ये प्रवेश होतो आणि त्या घरात प्रवेश झाला की अंतःकरण प्रवृत्ती बदलते. फुकट झालं नाही माय, इतकी सेवा केली म्हणून झालं. म्हणून म्हणले अगर्वता करावी दासी सक. इथे गर्व चालत नाही. मी सेवा केलो, मी सेवक झालो हा भाव सुद्धा अंतःकरणात नाही. माझा जन्म त्याच्यासाठी आहे, माझं कर्म त्याच्यासाठी आहे, माझं आयुष्य त्याच्यासाठी आहे आणि माझं सर्वस्व ते आहे. तर मला काय करायची गरज आहे? माझं सर्वच ते आहे आणि मला शंका करून बी काय नाही, गर्व करून तरी काय आहे? माझं सर्वस्व ते. गर्व कोणावर करावा? काय म्हणून गर्व करावा? अगर्वता करावी दास्य सकळ, अगर्वता करावी. म्हणून माऊली ज्ञानोबाराया फार गोड सांगतात, बाबा अर्जुना हे पहा, संताची सेवा कर आणि ती म्हणशील तर शरीराने, मनाने व जीवाने सर्व प्रकाराने गर्वरहित होऊन चरणाची सेवा करावी. चरणनाम स्वरूप आहे त्या साधूची, त्या संताची, त्या श्रीगुरूची. कारण, महाकारण, सूक्ष्म, स्थूल अशा चारीही देहाने त्या संतांची सेवा करावं लागतं. साधूच्या सेवेत तत्पर असावं आणि त्याच्याशी ज्या दिवशी एकरूप होतो आणि तिथे काय उरलं, काय त्या उरले वेगळे अनेक. वैकुंठ नायक जया कंठी, ज्याच्या कंठामध्ये श्रीगुरूचं स्मरण आहे, प्रभूचं नाम आहे, मग तिथे काय उरलं, काय त्या उरले. नोहे सरिता निराळे, लवण मिळविता जळे. जसं पाण्यातून मीठ वेगळं करता येत नाही, तसंच स्वरूपातून तुम्हाला वेगळं करता येत नाही. आणि त्या स्थितीला जर पोहोचायचं असेल तर काय करा, तनो मनो जीवी, बरं का, त्या स्वरूपाला प्राप्त व्हायचं असेल, त्या स्वरूपावर आनंद सुख भोगायचं असेल, त्या स्वरूपाच्या आत्मस्थितीमध्ये एकदम परमानंदाच्या सुखामध्ये सुख भोगायचं जर असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? माऊली सांगतात, तनु मनु जीवी चरणाशी लागावे, चरणाशी लागावे, चरण सेवा करावी, चरणावर एकरूप व्हावं आणि त्याच्याच स्थितीमध्ये राहावं. म्हणून महाराज म्हणतात, तिथीचा आनंदू ब्रह्मांडे नस्माय उपमेशी काय देऊ सुखा. ज्या वेळेला त्या सुखाला पात्र होसाल तर तिथं उपमा देण्यासारखं, त्या सुखाला उपमा देण्यासारखी या जगात काही नाही. उपमेशी काय देऊ सुखा, त्या सुखाला उपमा देता येत नाही, त्या सुखाचं वर्णन करता येत नाही. आणि अशा अवर्णनीय स्थितीला जाण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? तनु मनु जीवी चरणाशी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ, अगर्वता करावे. कसल्याच प्रकारचं द्वैत नाही, द्वैत ठेवण्याचा विषयच नाही. तू आणि मी नाही दुजा, ज्ञानेश्वर आत्मा माझा. बाबा देव भक्त दोन्ही एकरूप झाले, मुळीच संचले जैसे तैसे, जैसे थे तैसे, ज्या स्वरूपामध्ये होते तेच स्वरूप प्राप्त झालं. म्हणून आणि अशा स्थितीत जर वागायचं असेल, अशी स्थिती प्राप्त करून घ्यायचं असेल, अशा स्थितीला उपभोगायचं असेल, अशा स्थितीचा तुम्हाला खरा स्वरूपाचा आनंद प्राप्त करून घ्यायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? तनो मनोजी चरणाशी लागावे आणि अगर्वता करावी दास्य सकळ. असं अगर्वता स्थिती प्राप्त व्हावी आणि प्राप्त होण्यासाठी सेवा करावी लागते. सेवा हा दारवंटा, बरं का. जेथे ज्ञानाचा कुरटा सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुबटा ओळगुनी. बाबा त्या स्वरूपाला प्राप्त असेल तर तुम्हाला ज्ञानाचा कुरटा आणि तेच त्या ज्ञानाला काय आहे तर सेवा हा कुरोटा. या शब्दाचा अर्थ काय होतो? आम्ही ओवीत जातो बोलून. ज्ञानाचा कुरटा ते ते सेवा हा दारवंटा. ज्ञानाचा कुरटा याचा अर्थ असा आहे, ते घर ज्ञानाचं आहे. ज्ञानाचं काय आहे? ज्ञानाचं घर आहे. पण ज्ञानाचं घर आहे, पण नेमकं काय घर आहे, कोणतं घर आहे? तर श्री गुरु हे ज्ञानाचं घर आहे. सेवा हा जेथे ज्ञान कुठं आहे? ज्ञान कुठं असतं? गुरु ते ती ज्ञान.
तिथं ज्ञान.
ज्ञान कुठं असतं तर गुरुपाशी असतं. आणि गुरु कुठं असतात? त्या गुरुपाशी काय आहे? ज्ञान आहे. आणि ते ज्ञान म्हणजे गुरुच्या हृदयरूपी घरामध्ये इतका साठा भरलेला आहे, एवढा साठा आहे तर त्याचं वर्णन करता संत उदार उदार भरले अनंत भांडार, भरले अनंत भांडार, घातीला दुकान देते आली आशिदान.
भांडार.
संत उदार उदार भरले अनंत भांडार. काय ज्ञानाचा कुरुटा, कुरुटा या शब्दाचा अर्थ ज्ञानाचं महाभयंकर मोठं घर आहे आणि त्या घरामध्ये ज्ञानाचा पुरातन कालापासून भरलेला साठा आहे. आणि ते ज्ञान सुख संपन्न, ते ज्ञान ब्रह्म संपन्न, ते ज्ञान आत्मसंपन्न, त्या स्वरूपाला प्राप्त करून घेण्याचा जो विषय आहे तो सेवा आहे. बरं का? जोपर्यंत जीवनामध्ये साधू सेवा घडत नाही तोपर्यंत वृत्ती प्रवृत्ती होत नाही, वृत्तीची प्रक्रिया चालू नाही. वृत्ती काय होते? शास्त्रज्ञानाने वृत्ती बहिर्मुख होते आणि साधू संगतीने वृत्ती अंतर्मुख होते. जसं शास्त्र वाचत जाचाल, जसं शास्त्र ऐकत जासाल, तर ते शास्त्र तुम्हाला शास्त्राची प्रायचित्ती करून देत नाही, तर शास्त्र तुम्हाला सांगून जातो, पण त्याची संगती लावून देत नाही. कारण का? शास्त्र संगती करण्यासाठी सेवा हा दारवंटा, त्या दारातूनच जावं लागतो. बरं का? घरात जाण्याआधी उमऱ्यावरूनच प्रवेश करावा लागतो. उमऱ्याहून प्रवेश नाही केला तर त्या घरात जाण्याचा मार्ग नाही आणि तो घरात जाऊच शकत नाही. घरात जाण्याला एकमेव मार्ग म्हणजे उमरा असतो, दार असतो आणि ते द्वार आहे, ते द्वार म्हणजे सेवा आहे. सेवेच्या द्वारातून गेला तर त्या ज्ञान भंडारात प्रवेश करेल आणि सेवेच्या दारातून न जाता अनेक मार्गाने गेला तर ती सेवा बी नाही आणि ते सुखही नाही. तिथं अधर्म होतो. खिडकी वाटे गेला, पत्रा वाटे गेला, अनेक मार्गाने गेला तर तो चोर सिद्ध होतो, घातकी सिद्ध होतो, अविश्वासी सिद्ध होतो. आणि जो द्वाराने जातो तो विश्वासू होतो. म्हणून सेवा हा दारवंटा हा विशेष महत्वाचा विषय आहे. म्हणून ज्ञानोबाराया म्हणतात. <clears throat> आणि बाबा अशा प्रकारे सेवेने साधू काय होतो? प्रसन्न होतो. श्रीगुरु काय होतो? प्रसन्न होतो. आणि श्रीगुरु प्रसन्न झाल्याच्या नंतर प्रसन्न स्थितीनेच त्यांच्या त्यांना शिष्याने शिष्याचं जन्म मरण दुःख रूप संसार व निवृत्तीविषयी प्रश्न केला. आता तेही कृपेने उपदेश करतात आणि त्याच उपदेशापासून होणाऱ्या बोधाचे ऐश्वर्य असे आहे की शिष्याचे अंतःकरण संसाराची कल्पना पुन्हा करत नाहीत.
काय बरं? <clears throat> तर महाराज म्हणतात, ज्या वेळेला मग अपेक्षित आपुले, आता जो ज्ञानाचा कुरुटा तेच शिवा हा दारवंटा, ज्या द्वारातून प्रवेश केला, भंडारघरात प्रवेश केला <clears throat> आणि भंडारघरात प्रवेश केल्याच्या नंतर मोठा मोहाल आहे आणि त्या मॉलमध्ये कोणाला विचारायचं नाही आहे का? खूप मोठा बाजार असतो, तुम्हाला पाहिजे ते बाजारात त्या मॉलमध्ये आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे? विचारायचं आहे, घ्यायचं आहे. आणि घेतल्याच्या नंतर एक बादली भरायची, जेवढं तुम्हाला लागतंय तेवढं घ्यायचं आणि काउंटरला जायचं. तिथं कोण आहेत? साधू संत हिसाब करणारे लोक आहेत. आणि मग तुम्हाला भक्तीचा भाव काय, ज्ञानाचा भाव काय, शांतीचा भाव काय, वैराग्याचा भाव काय, तुम्हाला काय पाहिजे? हा माहोल भरलेला आहे, तुम्हाला काय पाहिजे ते घ्या. त्याच्यातलं काय कमी करताय ते, काय जास्त करताय ते त्या माहोलमध्ये गेल्यावर तिथं सांगतात की म्हणजे तुम्हाला पाहिजे काय, जे अपेक्षित आपुले. नाही नाही मला ते पाहिजे, सांगितील तुम्ही सांगल्याशिवाय ते तुम्हाला देणार नाहीत बरं. आणि मग त्यावेळेला त्या दोघांची शंका समाधान, अंतकरण बोधली, संसार रूपी शंका, दुःख रूपी शंका ह्या कुठं सुटतात तर श्री गुरुच्या सेवेत सुटतात. म्हणून अंतकरण बोधली संकल्पाने पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय,
माऊली जगद्गुरु संत तुकाराम
महाराज की जय.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ दोषावे दोषोनि मज द्यावी
पसायदाने,
जी खळाची सांडो तया सत्कर्मी रती वाढो,
व्यंकटी सांडो भूता परस्परे जोडो मैत्र जीवांचे,
दुरितांचे तिमिर जावो, विश्व सब धर्म सूर्य पाहो, जो जे वंचिल तो ते लावो प्राणी जाथ, वर्षेत सकळ मंगळी विश्वार निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटू तया भूतां, सदा.
कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषी चंद्रमी लांछन मार्तंड जेथा पहिन
कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलजीती अर्णव पियुषांजी. चंद्रमी जे अलंछना, मारतंडजी स्थापहिन, ते श्रवाई सदा सज्जना सुई होतू.
किंबहुना सर्व सुखी पूर्ण
किंबहुना सर्व सुखे पूर्ण होन ती लोकी, भजो जादी पुरुखी अखंडित.
भजो पुरुखी अखंडित आणि ग्रंथ जीविये लोकी दृष्टादृष्ट विजय हुवाय.
आणि ग्रंथ पदविये विशेष लोकविये, दृष्टादृष्ट विजयी होवावे. एत म्हणी श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो.
हित म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल. येणे ज्ञानदेव सुखी
येणेवरी ज्ञानदेव सुखया झाला, येणेवरी ज्ञानदेव सुखया झाला. हरिओम शांती शांती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
योग तुझा घडावा तुझे
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी आता.
नको गुणवंता अनंता रघुनायका मागणी हीची.
जय जय रघुवीर समर्थ. स्वामी रामदास महाराज की जय.